आजच्या एपिसोडची सुरुवात होते कृष्णाच्या रूमपासून. ते Krishna एकटीच उभी असते, तेवढाच सुलोचना काकी तिथे येतात. सुलोचना बोलते, कृष्णे, आज घरामध्ये पुण्यावरनं माणसे येणार आहेत, एक लई महत्वाचा व्यवहार होणार आहे, तेव्हा त्यांची खातीरदारी चांगली झायला पाहिजे ना मग. Krishna तिच्या हातातल्या किल्ल्या चाळसवत बोलते, हां होय होय ठीक आहे, म्या ना बघते करतो त्यांची खातरदारी. सुलोचना तिच्या हातातल्या किल्ल्यांकडे बघून रागाने बोलते, अगं वरं, त्या पाहुण्यांची खातीरदारी ही अशी करणार आहेस तू, किल्ल्या हातात बांधून? अगं कसं दिसेल ते? सुलोचना तिला दरडावत बोलते, तू एक काम कर बरं, या किल्ल्या सांभाळून कुठेतरी नीट ठेव बरं आणि लगेचच स्वयंपाकाला लाग, कळलं का? तेवढ्यात दुष्यंत अचानक मागून येऊन ओरडतो, कळलं का? Krishna दचकून घाबरून मागे वळते. दुष्यंत हसायला लागतो. दुष्यंत बोलतो, अगे ए हळू जरा, घाबरलो ना मी. Krishna चिडून बोलते, वाह, म्या हळू ओरडू, तुम्ही इथं कानापाशी येऊन ओरडताय ते चालतंय, म्या ओरडलं तर प्रॉब्लेम आहे, तुम्ही तर माझा आवाजच दाबायला बसा. दुष्यंत तिची मस्करी करत बोलतो, अहं, मी तुझा आवाज दाबतोय, शक्य आहे का ते? जाऊ दे, सॉरी, माफ कर मला, चूक झाली माझी, माफ कर, हं, बस परत नाही करणार. दुष्यंत हसत हसत तिथून निघून जातो. तेवढ्यात खालून सुलोचनाचा आवाज येतो, कृष्णे, ए कृष्णे, खाली येतेस का व? Krishna उत्तर देते, आलो आलो आलो. Krishna आता एकटीच रूममध्ये त्या किल्ल्यांकडे बघत विचार करते. Krishna मनातल्या मनात म्हणते, या किल्ल्यांचं काय करू, कुठं ठेवू, कपाटात ठेवू का? नाही नाही नको. कृष्णेला एक जुनी लोखंडी पेटी म्हणजे ट्रंक दिसते. ती ती पेटी बाहेर काढते. Krishna मनातल्या मनात बोलते, या किल्ल्या हाय ना, माझ्या पेटीमध्येच सेफ राहतील. Krishna ती पेटी उघडते. त्यात तिच्या काही जुन्या साड्या आणि सामान ठेवलेलं असतं. ती ती पेटी बंद करते आणि तिला एक कुलूप लावते. त्या कुलपाची चावी ती तिच्या साडीच्या पदराला घट्ट बांधून ठेवते. मग ती ती जड पेटी उचलून कपाटाच्या बाजूला लपवून ठेवते आणि हॉलकडे निघून जाते. पुढच्या सीनमध्ये जयवंत हॉलमध्ये फोनवर बोलत असतो आणि सुलोचना सोफ्यावर पाठमोरी बसलेली असते. जयवंत फोनवर बोलतो, ए बाईक तयार ठेवायचं, रातच्याला मी घ्यायला येणार आहे, काय सांगितलंय मी? जयवंत फोन ठेवतो. तितक्यात Krishna तिथे येते. Krishna बोलते, बालजाबाई हाक मारलीत? सुलोचना तिच्याकडे वळून बोलते, अगं कवापासनं आवाज द्यालोय तुला, कुठं आहेस? Krishna अडखळत बोलते, अहो त्या किल्ल्या होत्या ना. सुलोचना विषय बदलत तिला दरडावते, म्या सांगितलेल्या कामाचं कुठवर आलाय? अगं पुण्याच्या माणसं यायला निघालीयत, हात चालो बिगी बिगी. Krishna बोलते, हां होय होय, म्या कामाला लागतच हाय. सुलोचना तिला पुन्हा थांबवते, हे काय कृष्णे, थांब, तुझ्या हातातल्या किल्ल्या कुठं गेल्या? नीट ठेवल्याच नवं? Krishna विश्वासाने बोलते, एकदम सेफ ठिकाणी आहेत, काळजी करायचं काही कारण नाही. सुलोचना मग जयवंतकडे वळून बोलते, जयकांत. जयवंत लगेच बोलतो, होय काकी साहेब. सुलोचना एका कारस्थानी नजरेने बोलते, ही पोरग एकदाची कामाला लागली का तुला सांगितलेलं काम नीटच करायचं. जयवंत मान डोलावतो, व्हय काकी साहेब.
सीन बदलतो. गौतमी रस्त्यावर सूटकेस घेऊन उभी आहे आणि चार्लीला वैतागून फोन लावत आहे. गौतमी वैतागून बोलते, हा, कुठं राहिला हा चार्ली? फोन पण नाही उचलत आहे बावळट. तेवढ्यात चार्ली तिथे येतो. चार्ली बोलतो, आलो आलो, अरे सॉरी. गौतमी चिडून बोलते, what is this यार, कधीची वाट बघतीये मी, ॲटलिस्ट फोन तरी उचल. चार्ली बोलतो, अगं सॉरी ग, माझा फोन सायलेंटवर होता. एनिवेज, निघूयात. तो पुढे बोलतो, गौतू तू आलीस, मला जाम बरं वाटलं. गौतमी त्याला मध्येच तोडते, you know what, खूप कामं पेंडिंग आहेत, निघूयात. चार्ली हसून बोलतो, हो का, चल आपण निघूया, मी आहेच आहे कायम तुझ्यासाठी तत्पर. गौतमी बोलते, निघूयात. चार्ली तिची बॅग घ्यायला जातो. अगं गौतू, मी आहे ना. गौतमी रागातच बॅग त्याच्या हातात देते, तुलाच देते मी, घे. दोघंही तिथून निघून जातात. पुढच्या सीनमध्ये Krishna किचनमध्ये कामाला लागते. मैनावती तिथे येते. मैनावती बोलते, कृष्णे आलीच होय, हे धर, गरमागरम चहा पिऊन घे आधी. Krishna बोलते, अगं चहा राहू देत, आपण कामाला लागूयात, लई काम आहेत. मैनावती तिला समजावत बोलते, अगं कामं होत राहतील, तू आधी चहा घे, चहा पिऊन कसा मस्त तरतरी येईल कामाला. आणि आज पाहुणे येणार आहेत ना, तर खास स्वयंपाक नको बनवायला, तू चहा पी, तोवर मी स्वयंपाकाची तयारी करतो. Krishna चहाचा कप हातात घेते, तेवढ्यात जयवंत किचनमध्ये येतो. जयवंत बोलतो, नमस्कार वहिनी साहेब, झाला का चहा? नाही कसा आहे, घरात समद्यासनी चहा मिळाला, फक्त मला सोडून. मैनावती बोलते, होय काय, राहूनच गेलं, थांबा हां, देतो म्या चहा. मैनावती जयवंतसाठी चहा बनवायला लागते. जयवंत मात्र कृष्णेकडे एकटक बघत राहतो. जयवंत बोलतो, आवाजून द्या की. मैनावती बोलते, व्हय, पूर्ण चहा ओतते. मैनावती त्याला चहाचा कप देते. जयवंत चहाचा घोट घेतो आणि कृष्णेकडे बघतच बोलतो, कडक, एकदम कडक कडक. जयवंत तिथून निघून जातो. कृष्णेला त्याचा राग आलेला असतो. Krishna मैनावतीला बोलते, या माणसाला बघितलं ना की माझी तळपायची आग मस्तकात जाते बघ. मैनावती तिला शांत करत बोलते, लक्ष देऊ नको ग, या वाईट लोकांचा विचार नाही करायचा आपण. कसं आहे, त्यांना लाज नसती, आपण त्यांचा विचार करून त्रास करून घेतो उगाच. जाऊ दे, आपल्याला लई कामं आहेत, चल. Krishna बोलते, बरोबर बोललीस बघ. सीन हॉलमध्ये येतो. सुलोचना एक मासिक वाचत बसली आहे. मैनावती आणि जयवंत तिथे आहेत. दुष्यंत फोनवर बोलत जिना उतरून खाली येतो. दुष्यंत सुलोचनेच्या बाजूला बसतो आणि काकांना आवाज देतो, काका कॉफी. मैनावती सुलोचनेला बोलते, मी म्हणाले होते ना पुण्याहून पाहुणे येणार आहेत, तेच हे. काका दुष्यंतला कॉफी आणून देतात. दुष्यंत काकांना बोलतो, काका पाहुण्यांना विचारा ना, चहा का कॉफी? सुलोचना लगेच चिडून बोलते, अहो चहा कॉफीचं काय घेऊन बसलात, आधी कामाचं बोलूया. दुष्यंत शांतपणे बोलतो, आई कामाचंच बोलायचं आहे म्हणूनच विचारतोय. सुलोचना बोलते, दुष्यंत तुला कळतंय का हा व्यवहार आपल्यासाठी किती महत्वाचा आहे ते? दुष्यंत बोलतो, आई मला सगळं कळतंय आणि म्हणूनच मी त्यांना चहा कॉफीचं विचारतोय, नाहीतर पाहुण्यांना वाटेल की आपण किती कंजूष आहोत. सुलोचना रागाने ओरडते, दुष्यंत. दुष्यंत बोलतो, आई रिलॅक्स, एवढ्या छोट्याशा गोष्टीवरून एवढं हायपर व्हायची काही गरज नाहीये. सुलोचना त्याला गप्प करते, गप्प बस तू.
पुढच्या सीनमध्ये पुण्याचे पाहुणे आगाशे आणि इतर दोघं घरी येतात. शामराव, सुलोचना, दुष्यंत हॉलमध्ये बसलेले असतात. शामराव बोलतात, या या. आगाशे बोलतात, नमस्कार. सुलोचना नमस्कार करते. सगळेजण बसतात. शामराव बोलतात, अरे वा, तुम्ही अगदी वेळेवर आलायत. सुलोचना बोलते, तुमचीच वाट बघत होतो. मैनावती आतून बाहेर येते आणि विचारते, चहाचं बघू का जरा? सुलोचना हो बघ असं बोलते. आगाशे बोलतात, प्रवास कसा झाला तुमचा, काही तकलीफ झाली नाही ना? दुसरा पाहुणा बोलतो, नाही नाही, अगदी आरामात. शामराव हसत बोलतात, अहो पुणे ते कोल्हापूर याला असा कितीसा वेळ लागतोय? तेवढ्यात काका चहा घेऊन येतात आणि कृष्णाही हॉलमध्ये येऊन जिन्याजवळ उभी राहते. शामराव चहा पीत बोलतात, वाह, चहा एकदम फक्कड झालाय बरं का. आगाशे बोलतात, होणारच होणारच, आमच्या सूनबाईंनी केलाय म्हणल्यावर फक्कड नाही झाली तर काय? दुसरा पाहुणा कृष्णेकडे बघत विचारतो, अरे वा, म्हणजे या तुमच्या सुनबाई वाटतं. Krishna एक अवघडलेला हसू हसते. सुलोचनाचा चेहरा मात्र पडतो. सुलोचना बोलते, या आमच्या सुनबाई, पण यांचं बरं का? आगाशे विषय बदलत बोलतात, ते आपण आता व्यवहाराचं बोलून घ्यायचं का? दुसरा पाहुणा बोलतो, अहो कामाचं काय बोलायचंय आता? अहो तुमच्या चिरंजीवांनी दुष्यंतरावांनी आम्हाला आधीच प्लॅन पाठवला होता आणि आम्ही इथे येण्यापूर्वी अगदी तो नजरेतनं घातला होता बघा. सुलोचनाला आश्चर्य वाटतं. ती बोलते, अहो अजून कागदपत्र पण पडताळून नाही बघितली आणि मंजुरी कशी काय द्यायला लागलात तुम्ही? शामराव हसत बोलतात, अहो बाईसाहेब, अहो पडताळणी करायची काय गरज आहे? साखर कारखाना चालवण्याचा तुम्हाला इतका दांडगा अनुभव आहे आणि केवढ्या केवढ्या मोठ्या मोठ्याला मशिनरी तुम्ही खरेदी विक्री करता. अहो तुमच्यावर विश्वास ठेवायचा नाही मग कुणावर विश्वास ठेवायचा सांगा ना. दुष्यंत मध्येच बोलतो, सॉरी मी मध्येच बोलतोय, पण मला असं वाटतं एकदा सगळे डॉक्युमेंट्स तुम्ही पण चेक करून घ्या, म्हणजे नंतर काही इश्यू नको ना. दुसरा पाहुणा बोलतो, अहो आता तुम्ही म्हणताय म्हणून आपण फॉर्मॅलिटीज करूयात, ठीक आहे, हरकत नाही. सुलोचना बोलते, बरं बरं, मग मी आता कागदपत्रे मागून घेते. सुलोचना कृष्णेकडे बघून बोलते, Krishna किल्ल्या जरा देऊन आणून. Krishna थोडी घाबरत बोलते, हा वय आणतो. Krishna तिथून निघून जाते. पुढच्या सीनमध्ये Krishna त्याच रूममध्ये जाते जिथे तिने पेटी ठेवली होती. ती गुडघ्यांवर बसते, आपल्या पदराची गाठ सोडवते, त्यातली किल्ली काढते आणि पेटीचं कुलूप उघडते. पण जशी ती पेटी उघडते तिचा चेहराच पडतो. ती पेटीतल्या सगळ्या साड्या, कपडे बाहेर काढून फेकते. ती वेड्यासारखी पेटीत हात घालते, पण पेटी पूर्ण रिकामी झालेली असते. किल्ल्या आत नसतात. कृष्णेला प्रचंड धक्का बसतो. Krishna घाबरून रडत वेल्या आवाजात स्वतःशीच बोलते, किल्ल्या, किल्ल्या कुठं गेल्या, किल्ल्या कुठं गेल्या? म्या पेटीतच ठेवल्या होत्या की, आता बाळजाबाईंना काय सांगू म्या? किल्ल्या तर इथंच ठेवल्या होत्या म्या, मग गेल्या कुठं? Krishna घाबरून हात जोडून उभी राहते. तिच्या डोळ्यात पाणी येतं. इकडे हॉलमध्ये सगळेजण कृष्णेची वाट बघत आहेत. मैनावती सुलोचनेला बोलते, किल्ल्या आणायला अजून सुनबाईंना बराच वेळ लागलाय न हो. पाहुणे बोलतात, अरे ठीक आहे ना, तसे आम्ही तुम्हाला म्हटलंच होतं की पेपर न बघता सुद्धा आम्ही डील करतो म्हणून. शामराव बोलतात, पण विश्वास जिंकायचा असेल तर कागदपत्र बघितलीच पाहिजेत, बरोबर आहे की नाही? पाहुणा बोलता, होय तर, अगदी बरोबर आहे तुमचं. पुढच्या सीनमध्ये मैनावतीचा खरा चेहरा दिसतो. ती त्या पेटीजवळ जाते. मैनावती मनातल्या मनात बोलते, ही काडी ह्या कृष्णेची पेटी, पण ह्याला कुलूप आहे आणि आता याची चावी बाळजाबाईंकडे कशी असणार? मैनावती स्वतःच्या केसांच्या आंबाळ्यात हात घालते आणि एक छोटी किल्ली बाहेर काढते. ती दुष्टपणे हसते. ती त्या किल्लीने पेटी उघडते आणि आतून सुलोचनाने दिलेल्या घराच्या मुख्य किल्ल्या बाहेर काढते.
मैनावती विजयी नजरेने त्या किल्ल्यांकडे बघत हसते आणि सापडल्या असं मनातल्या मनात म्हणते. सीन परत कृष्णेवर येतो. ती अजूनही त्याच रूममध्ये घाबरून उभी आहे. Krishna रडत रडत स्वतःशीच बोलते, चाव्या, चाव्या कुठं गेल्या? आता काय करू म्या? किल्ल्या तर हरवल्यात. बाळजाबाईंपुढे कुठल्या तोंडाने जाऊ म्या? इकडे हॉलमध्ये सुलोचना खूप चिडलेली आहे. सुलोचना रागाने आवाज देते, कृष्णे, अगं किती वेळ आहे अजून? लवकर ये. ती पुन्हा ओरडते, कृष्णे, कृष्णे, किती वेळ आहे अजून? लवकर ये. शामराव बोलतात, किल्ले आणायला खूपच वेळ लागतोय ना? म्हणजे काही प्रॉब्लेम तर नाही ना? दुष्यंत बोलतो, नाही नाही. तेवढ्यात Krishna रडत रडत घाबरलेल्या अवस्थेत हॉलमध्ये येते. दुष्यंत तिला बघून बोलतो, ए बघ, आली सुनबाई. Krishna धापा टाकत हात जोडून उभी राहते. Krishna रडतवेल्या आवाजात बोलते, बाळजाबाई, किल्ल्या गावत नाहीत. हे ऐकून सुलोचनाला धक्का बसतो. ती उभी राहते आणि ओरडते, काय? Krishna रडतच बोलते, नाही, मला माफ करा. बाळजाबाईने तिजोरीच्या किल्ल्या माझ्यापुढे दिल्या होत्या, पण त्या आता सापडत नाहीत. सुलोचना रागाने बोलते, म्हणजे किल्ल्या हरवल्यात? दुष्यंतही चिडतो, नाही, हरवतील कशा? हरवल्या नाहीयेत ना? नीट ठेवल्या होत्यास ना तू? Krishna पूर्ण रडायला लागते आणि बोलते, जिथे ठेवल्या होत्या तिथं नाहीत आता. सुलोचनाचा चेहरा रागाने लाल होतो. मैनावती मात्र मागे उभी राहून दुष्टपणे हसत असते. पाहुणे निराश होतात. अगाशे बोलतात, अहो आदळराव, या व्यवहारात आम्ही काल परवा पडलेलो नाही. दुसरा पाहुणा उठत बोलतो, माफ करा, एकदा सौदा कॅन्सल. सगळे पाहुणे जायला निघून जातात. सुलोचना हात जोडून त्यांना थांबवण्याचा प्रयत्न करते, पण ते निघून जातात. दुष्यंत कृष्णेवर भयंकर चिडतो. दुष्यंत रागाने बोलतो, माझ्या आईला परक्या लोकांसमोर हात जोडावे लागले तुझ्यामुळे. दुष्यंत रागाने तिथून निघून जातो. Krishna एकटीच हॉलमध्ये रडत उभी राहते आणि सुलोचना तिच्याकडे रागाने बघत राहते. आणि अशा प्रकारे आपल्या आजच्या एपिसोडचा अंत होतो. पुढील भागात प्रमोमध्ये दाखवतात की मैनावती दुष्टपणे हसत म्हणते, त्या कृष्णेचा संसार.